कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अतिशय चांगली योजना जलजीवन मिशन योजना केंद्र सरकारने संपूर्ण देशाला दिली आहे. राज्य शासन देखील त्याची अंमलबजावणी आपल्या राज्यामध्ये अतिशय उत्तमरित्या करते. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की अध्यक्ष महोदय, अनेक नळपाणी योजनांचे एस्टिमेट्स हे चुकीचे झालेले असल्यामुळे रिवाईज एस्टिमेट्स हे शासनाकडे सादर झालेले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे हजारो योजनांचे रिवाईज एस्टिमेटचे प्रस्ताव हे शासनाकडे सादर झालेले असताना देखील गेले सहा ते आठ महिने एकाही रिवाईज एस्टिमेटला अजूनपर्यंत मंजुरी मिळालेली नाही. माझ्या माहितीप्रमाणे माझ्या माहितीप्रमाणे सगळे प्रस्ताव पाणी पुरवठा ग्रामीण पाणी पुरवठा विभागाने सगळे प्रस्ताव हे वित्त विभागाकडे वर्ग केले आहेत किंवा अतिरिक्त निधीची मागणी केलेली आहे. मंत्री महोदयांना माझी विनंती आहे, आपण उत्तर देत असताना कॅबिनेट मंत्री म्हणून आज आपण तिथे बसलेला आहात, आपण एक संयुक्त जबाबदारी म्हणून शासनातर्फे आम्हाला हमी द्यावी, आमच्या राज्याच्या जेवढ्या नळपाणी योजनेचे रिवाईज एस्टिमेट हे वित्त विभागाकडे गेलेले आहेत त्या सर्व योजनांना आपण तात्काळ त्वरित मंजुरी द्यावी, तो निधी मंजूर करावा. कारण रिवाईज एस्टिमेट न झाल्यामुळे, त्याला मंजुरी न मिळाल्यामुळे अनेक योजनांची कामं ही ठप्प पडून आहेत. माझ्या मतदारसंघामध्ये निम्म्यापेक्षा जास्त कामं ही सध्या बंद आहेत एस्टिमेट रिवाईज न झालेले असल्यामुळे. म्हणून या विषयाची गंभीर दखल घेऊन अध्यक्ष महोदय, वित्त विभाग आपल्या ह्या सर्व रिवाईज योजनांना मंजुरी देणार का, असं उत्तर सन्माननीय मंत्री महोदयांनी द्यावं.
अध्यक्ष महोदय, हा एका विधानसभेचा प्रश्न आहे. आता वित्त खात्याकडे चाललाय. मूळ पंधरा टक्क्यापर्यंतच्या खालच्या ज्या योजना आहेत त्याचे पूर्ण अधिकार हे पाणी पुरवठे मंत्री म्हणून आम्हाला आहे, पण शेवटी पंधरा टक्क्याच्या वरती जे आहे ते वित्त खात्याकडे आहे आणि ते प्रत्येक योजना तपासतात. आता शेवटी जोपर्यंत ते तपासणी करून आमच्याकडे पाठवत नाही तोपर्यंत आम्ही मंजुरी देऊ शकत नाही. वित्त खात्याच्या आणि आमच्या चार बैठका त्याच्याकरता झालेल्या आहेत. प्रश्न हा वेगळा जरी असला तरी महाराष्ट्र म्हणून आपण त्याच्याकडे सुद्धा लक्ष घातलंय. माझी विनंती आहे जिल्ह्यांच्या बैठकीमध्ये हे प्रश्न मांडावे. एका विधानसभेच्या पूर्ण महाराष्ट्रभर फिरता येते, आता असं होत नाही अध्यक्ष म्हणून आम्ही काही तयारी करून नाही आलेलो एवढी.